नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजपासून मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली लाखो मराठा बांधव मुंबई येथे आंदोलनाला प्रारंभ करणार आहे आणि या आंदोलनाच्या पूर्वतयारीसाठी आज बीड जिल्ह्यातील मांजरसुंबा या गावानजीकच्या बालाघाटाच्या विस्तीर्ण अशा पठारावर आज बालाघाट इशारा चावडी बैठक घेण्यात आली आणि या चावडी बैठकीला लाखोच्या संख्येने सकल मराठा बांधव उपस्थित होते. या चावडी बैठकीला संबोधित करताना Manoj jarange patil यांनी आंदोलनात सहभागी होणाऱ्यांनी काय काळजी घ्यायची, कसं राहायचं याबद्दल त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यांच्यावर अगदी टोकाची टीका केली. देवेंद्र फडणवीस हे इतरांना पुढे करतायत, आपण मागं राहतायत असं म्हणत ते ज्यांना पुढं करत आहेत तेच आता तुमचं तुम्ही बघा असं त्यांना सांगत असावेत आणि त्यामुळं ना एकनाथ शिंदे, अजित पवार किंवा इतर कोणी मोठा मंत्री यांनी कुणीच माझ्याशी संपर्क साधलेला नाही आणि हेही केलेलं नाही. आपल्या जो जमा असा जनसमुदाय जमणार आहे त्यात मात्र यांनी समाजकंटक घुसवण्याचे घुसवलेले असले ची माहिती माझ्यापर्यंत येत आहे आणि हे समाजकंटक मग दगडफेक करणं, वाहनं जाळणं, थिल्लरपणा, कुठल्याही घोषणा देणं असं करू शकतात. त्यामुळं तुम्ही त्यांच्या ह्याच्यात भडकून जाऊ नका. आपण आपल्या शिस्तीत राहावा. कुणालाही आपण होऊन काही करू नका आणि जे असे समाजकंटक आपल्यात घुसलेले असतील त्यांना जागीच पकडा आणि पोलिसाच्या गाडीत फेकून द्या असं Manoj jarange patil यांनी या चावडी बैठकीला जमलेल्या मराठा बांधवांना सांगितलं. आपण सत्तावीस तारखेला अंतरवली सराटी येथून निघणार असून जुन्नर, चाकण, लोणावळा या मार्गे मुंबईकडे कूच करणार आहोत. मनोज जरांगे पाटील यांचा जो सत्तावीस तारखेचा मुंबईकडेचा दौरा असेल त्यात सत्तावीसला त्यांचा जुन्नर येथे मुक्काम असणार आहे. जुन्नरच्या नजीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ असणाऱ्या शिवनेरी किल्ल्यावर जाऊन ते महाराजांचे आशीर्वाद घेणार आहे. आता मनोज जरांगे पाटील यांचं तर ठरलं आहे आणि ते सकल लाखोच्या संख्येनं मराठा समाजाला सोबत घेऊन मुंबईवर धडक देणार आहेत आणि मुंबईत मग एकोणतीस ऑगस्टपासून हा मराठ्यांचा जलसागर किती पसरलेला असेल, त्यामुळं मूळच्या मुंबईकरांचं काय होईल हे आज तरी आपणाला सांगता येणार नाही. सरकारनं अद्यापही आंदोलन होऊ नये, एवढ्या मोठ्या संख्येने मराठा समाज मुंबईत दाखल होऊ नये यासाठी कोणतेही ठोस पावलं उचललेली नाही. परवा जी मराठा उपसमितीत फेरबदल केला आहे त्यावर बोलताना एका मा माध्यमाशी बोलताना मनोज जरांगे पाटील परवा म्हणाले, हे तर पोळ्याच्या आद आदल्या दिवशी जी खांदेमळणीसाठी खांदेबदल करतात ते केलेलं आहे. चंद्रकांत पाटलांच्या ऐवजी राधाकृष्ण विखे पाटलांना अध्यक्ष केलं आहे, एवढाच त्यात काय बदल. आणि मराठा समितीचा आणि मराठा आरक्षणाचा अर्थार्थी संबंध नाही. बघूया आता काय काय घडतंय ते. धारा धाराशिव येथे परवा प्रतिष्ठान भवनमध्ये मैत्रचे उपा उपाध्यक्ष, तुळजापूरचे भाजपचे आमदार आणि माजी मंत्री राहिलेले राणा जगजितसिंह पाटील यांनी जी पत्रकार परिषद घेतली ती पत्रकार परिषद एक फॉर्मॅलिटी होती की काय असं वाटण्याजोगी परिस्थिती होती. मात्र तरीही या पत्रकार परिषदेत काही पत्रकारांनी तुळजापूर मतदारसंघाच्या संदर्भात निवडणूक आयोगानं जी तक्रार दाखल केली आहे ती ख खरी आहे की खोटी आहे, त्यात सत्यता किती असा प्रश्न विचारला. त्यावेळेस आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी चावडी वाचनात त्यांना काय दिसलं त्याबद्दल त्यांनी पोलिसात तक्रार दिली आहे आणि याबाबत निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकारी चौकशी करतायत. या चौकशीतून काय येईल बाहेर ते तुमच्या सर सर्वांसमोर असणार आहे. मात्र आपण स्वतः हे असं काही केलेलं नाही असंही ते सांगण्यास विसरले नाही. विरोधकांना कुठला तरी मुद हे हवं असतं, त्यांना ही तक्रारीच्या संदर्भात आत्ता माहिती झाली असावी आणि त्यामुळं त्यांनी पार दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन गल्लीत काय घडतंय याचा डांगोरा पिटला असावा असं त्यांचं पत्रकारांसमोर वक्तव्य होतं. त्यानंतर पत्रकारांनी तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिराच्या शिखर आणि गाभाऱ्याच्या बाबतीत नेमकं काय आहे याबाबत विचारलं असता ते म्हणाले, परवा सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्यासोबत जी बैठक झाली त्या बैठकीला राज्य पुरातत्व विभागाचे अधिकारी, मंदिर ट्रस्टचे सदस्य, मंदिर मंदिराचे प्रमुख अधिकारी हे प्रत्यक्ष उपस्थित होते आणि भारतीय पुरातत्व विभागाचे अधिकारी हे दृकश्राव्य माध्यमाद्वारे या बैठकीला त्यांची उपस्थिती होती. या बैठकीत फक्त राज्य पुरातत्व विभागाचाच गाभाऱ्याबाबतचा अहवाल आहे, पण तो ऑथेंटिक आहे की नाही हे मला सांगता येणार नाही. मात्र पुरातत्व विभागानं जो काही अहवाल दिला आहे तो स्पष्ट, त्याच्यात स्पष्टता नाही हे सांगितलं. मग यावरून पत्रकारांनी त्यांना मग काम नेमकं कसं सुरू आहे आणि त्याची टेंडर प्रोसेस का पूर्ण झाली असंही विचारलं, त्यावर त्यांना उत्तर देता आलं नाही. या बाबतीत मग मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष असलेले धाराशिवचे जिल्हाधिकारी यांनी फक्त राज्य पुरातत्व विभागानं दिल्या दिलेल्या हा जो काही अहवाल असेल त्या आधारे हे काम सुरू केलं आहे का, मग हे काम घाईगडबडीत सुरू करण्याची काय गरज होती, असे अनेक प्रश्न आता निर्माण झाले आहे. माजी मंत्री राहिलेले आणि मैत्रीचे उपाध्यक्ष असलेले आणि तुळजापूरचे विद्यमान आमदार, तुळजाभवानी मंदिर ट्रस्टचे एक सदस्य असलेले आमदार राणा पाट राणा जगजितसिंह पाटील हे राज्य पुरातत्व विभागाचा अहवाल आलेला आहे असं सांगतात, तर जिल्हाधिकाऱ्यांना हा अहवाल आला आहे की नाही याचा थांगपत्ता पण नसल्याचं एकंदरीत सध्या चर्चा सुरू आहे. त्यावरून मग नेमकं खरं कोण बोलतंय हाही प्रश्न यातून निर्माण होतो आहे.
बाकी काही हो, तुम्ही चौतीस जे मोठे प्रकल्प आणणार आहेत ते लवकरात लवकर आणा. त्यावर जे तुम्ही संनियंत्रण अधिकारी नेमले आहेत त्यांनाही कामं वेळेत योग्य दर्जाची व्हावीत याचंही कानमंत्र द्या आणि मग लोकांना लवकरच रामलिंगच्या अभयारण्यात सफारी करण्याचा अनुभव घेऊ द्या आणि तुळजापूरमध्ये प्राणीसंग्रहालय पण पाहू द्या. एवढीच माफक धाराशिव जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रातील पर्यटकांची इच्छा असणार आहे हे मात्र विसरू नका. एवढं खरं. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.